यंदा लोकसभा निवडणुकीतील निकाल पाहता कॉग्रेस पक्षाला आणि डॉक्टर हेमलता पाटील यांनाही अनुकूल वातावरण होतं. त्याचबरोबर काही महिन्यांपासून डॉक्टर हेमलता पाटील यांनी विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली होती. त्या संदर्भात त्यांनी मतदारसंघ देखील पालथा घातला होता. त्यांनाच उमेदवारी मिळेल आणि आमदार देवयानी फरांदे यांना यंदाही निवडणूक अवघड जाईल अशी चर्चाच राजकीय क्षेत्रात सुरू होती. मात्र ऐनवेळी कुठलीही पूर्वकल्पना न देता मध्य मतदारसंघ हा ठाकरे गटाच्या शिवसेनेला सोडण्यात आला. त्यामुळे हेमलता पाटील या नाराज होत्या. या दरम्यान पक्षश्रेष्ठी मात्र अद्याप जागा वाटप झालंच नसल्याचं सांगत होते. तर दुसरीकडे मात्र ठाकरे गटाच्या उमेदवाराला मुंबईत बोलावत एबी फॉर्म देण्यात आला होता. त्यामुळे कॉग्रेस कार्यकर्ते कमालीचे नाराज झाले होते. त्यांनी कॉग्रेस पक्षाच्या कार्यालयाला कुलूप देखील ठोकलं होतं. कुणालाही विश्वासात न घेता परस्पर निर्णय घेतले जात असतील तर पक्षात राहून उपयोग काय अशी संतप्त भावना देखील हेमलता पाटील यांनी व्यक्त केली होती. पक्षाच्या अवघड परिस्थितीत देखील पाटील कायमच पक्षासोबत राहिल्या होत्या. मात्र त्यांच्या जाण्यानं कॉग्रेस पक्षाला मोठा धक्का बसणार असून आता डॉक्टर हेमलता पाटील नेमक्या कोणत्या पक्षात जाणार याबाबत उत्सुकता लागली असून भाजपा अथवा शिंदे गटाच्या शिवसेनेला त्या पसंती देण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
गेल्या तीस बत्तीस वर्षापासून मी कॉग्रेस पक्षाचं अतिशय निष्ठेने काम करते. मी कॉग्रेस पक्षाची नगरसेविका म्हणून शहराचे सगळे प्रश्न अतिशय प्रकर्षाने सगळ्यांसमोर मांडलेत आणि त्याची सोडवणूक केली आहे. गेल्या एकोणीसशे शहाण्णवमध्ये जेव्हा महापौरची निवडणूक होती तेव्हा पक्षामध्ये संख्याबळ नसताना मला आग्रह केला गेला आणि मला महापौरची निवडणूक लढवण्यास सांगण्यात आलं. साधारण तेरा पक्ष तेव्हा मी माझ्यासोबत ठेवले आणि केवळ एक मताने ती निवडणूक मी हारले. परंतु तिसऱ्या वर्षी जेव्हा महिला रिझर्वेशन पडलं आणि माझी संधी असताना त्यावेळेलाही पक्षाने माझा विचार केला नाही. परंतु मी कधीही पक्षावर नाराज न होता माझं काम अतिशय प्रामाणिकपणे केलं. विधान परिषदेच्या निवडणूक असू देत किंवा इतर कोणत्याही निवडणूक असू देत, कुठल्याही प्रकारच्या आर्थिक गोष्टींमध्ये न पडता त्या उमेदवाराला मी मतदान केलं आणि कधीही पक्षाला मला व्हीप द्यायची गरज पडली नाही. गेल्या पंचवार्षिकमध्ये निवडणुकीला पंधरा दिवस शिल्लक असताना मला अचानक उमेदवारी करण्याची सूचना देण्यात आली. मी तेव्हा परि वरिष्ठांना सांगितलं की शेवटच्या क्षणी अशी विधानसभेची निवडणूक लढली जात नाही, परंतु जर आपण ही जागा लढवली नाही तर ही जागा राष्ट्रवादीकडे जाईल आणि भविष्यामध्ये मग ह्या जागेवर कॉग्रेसचा क्लेम राहणार नाही, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत तुम्ही ही निवडणूक लढवा अशी मला गळ घालण्यात आली आणि पक्षाचा आदेश मानून ती निवडणूक मी लढले. मला फक्त बारा ते तेरा दिवस मिळाले, पण सत्तेचाळीस हजार मतदान मला त्यावेळी मिळालं. आणि त्यानंतर गेले पाच वर्ष मी सातत्याने विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काम करत आले आहे.
यावेळेला अशी परिस्थिती होती की शंभर टक्के काँग्रेसचं सीट या ठिकाणी लागलं असतं, तशी जनमानसामध्ये एक चांगली भावना होती. आणि हा जो मतदारसंघ होता हा काँग्रेसचा मतदारसंघ होता. शहरातल्या चार मतदारसंघापैकी फक्त एका मतदारसंघावर काँग्रेसने क्लेम केला होता. पक्ष नेतृत्व ज्या दिवशी एबी फॉर्म द्यायच्या आदल्या दिवशीपर्यंत चार वाजेपर्यंत मला पक्ष नेतृत्व सांगत होतं की ही जागा आपण काँग्रेसकडेच ठेवतोय आणि दुसरीकडे शिवसेनेच्या नेत्यांना एबी फॉर्म दिला गेला. आणि त्या दिवसानंतर मला अशी एक भावना झाली की माझी फसगत झाली. महाविकास आघाडीच्या सीट शेअरिंगमध्ये जागा इकडे तिकडे होऊ शकतात, परंतु मी इतकी वर्ष काँग्रेसमध्ये काम केल्यानंतर माझी अपेक्षा होती की मला विश्वासात घेऊन ही जागा आपल्याकडे राहणार नाही असं सांगणं गरजेचं होतं. परंतु पक्ष नेतृत्वाने तशा पद्धतीने विश्वासात घेतलं नाही आणि जे नेते कॉग्रेसला ही जागा राहावी म्हणून प्रयत्न करत नव्हते ते नेते माझ्या माघारीसाठी खूप प्रयत्न करत होते. मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याची घोषणा केली होती, परंतु शेवटी असा विचार केला की माझ्या उमेदवारीमुळे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला कुठलंही नुकसान व्हायला नको म्हणून मी ती माघार घेतली. आणि त्या दिवसापासून काँग्रेस पक्षामध्ये एक काँग्रेस पक्षाच्या बाबतीत माझी मनोभूमिका अशी झाली की आपला विश्वासात विश्वासघात झाला आहे आणि मला त्या दिवसापासून काँग्रेसमध्ये राहण्याची इच्छा नव्हती आणि त्या दृष्टीने मी काँग्रेस पक्षाचा राजीनामा देण्याची एक ठरवलेलं आहे आणि त्या काही दिवसामध्ये मी काँग्रेस पक्षाचा राजीनामा देणार आहे. जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, सर्वच नेत्यांनी माझ्याशी माझ्याशी चर्चा केली आणि त्यांच्या पक्षामध्ये मी यावं आणि काम करावं अशी त्यांनी मला एक सूचना केली, विनंती केली. परंतु मी अजून त्या बाबतीत कुठल्या पक्षामध्ये जायचं आहे तो निर्णय घेतलेला नाही आहे. काही दिवसात मी तो निर्णय घेऊन त्या पद्धतीने मग काम करेन. निवडणूक मी लढणार आहे. आता मी कोणत्या पक्षामध्ये जाते आणि कशा पद्धतीने प्रभाग रचना होते, किती लोकांचं पॅनल होतं, ह्या सगळ्या गोष्टी पुढे जर तरच्या आहेत, तर तो सगळा विचार घेऊनच मी निर्णय घेईन.